हा
कोणाला बरं नाही ऐकत बिचारे.
हा
लागलं ना.
हा
चला, सब इसमें ये हो गया रहेगा रिकॉर्ड कैमरे में.
हाँ, रिकॉर्ड होगा, दिख रहा है ना होगा।
चला चला, कुठलं टेन्शन आहे तुम्हाला? पोरगी उभी आहे या. पप्पा बघा अर्धे. चला हो.
पकड मला, चालता येत नाही मला.
माणसं तोंड बघते, पागल आहे काय? चला, ये मैं करते, ये नाटक ही कर रहे, कभी ऐसा करते नहीं है ये. नाटक करने में एक नंबर है. चल.
हे भगवान.
पकड़ फोन पकड़. चला, कॅमेरा चेक करते मी. सी, आराध्य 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 लागली. आराध्य यार.
दरवाजा ना लग जाए,
हा, अरे उठते ना, पागल आहे तुम्ही. ती हे जे घर आहे तो.
हा.
उठा ना.
दिवसात पाहिजे.
हा, चला ये. अरे चला ना.
मला उठायचं म्हणतो.
उठतील. उठा तो उठे मग ते उगाच तमाशा तुमचा होईल.
हा.
चला चालू इथे इथे चल. पागल आहे काय?
नाही बोली.
काय आहे सोन्यामध्ये पण दाबलेत. तिसरा माळ आले.
पागल आहे का तुम्ही? नाटक करता नुसतं एवढा. हे काय आम्ही बटन तुम्ही हे सर्व. पाचवा माळा आला.
हं, तुला कळत नाही. हं. हं, तुला कळत नाही.
फालतू करू नका तुम्हाला.
थांब. थांब, तुला कळत नाही.
कॅमेरा ऑन आहे.
थांब.
मावशी येतील ना. पागल आहे का तुम्ही? तुमची इज्जत गेली पूर्ण.
इकडं बघ. जाऊ दे. इकडं बघ.
तुमची पुरी इज्जत गेली. तुमची पुरी इज्जत गेली.
हं, जाऊ दे, थांब. एक मिनिट, मी बघतो. थांब. थांब.
पागल आहे का? मला टाईम नाही. चला, तुम्हाला काय
अरे हे हे एवढं. हं.
पूर्ण बटन दाबलं लिफ्टचं. ऍक्टिंग करता पप्पा. नाही घे. त्यांचं दबेल बटन, तो बाहेर येतील. त्यांचं बटन दबेल.
मला मला फोन दे. मला फोन दे.
चला ना, काय हे करते नाटके. चला चला, चप्पल घालायची. चल चला, उठा. अरे यार, एवढे दारू पण नाटके करता तुम्ही.
इकडे.
साडेबारा वाजलेत.
ए माशे.
जर व्हिडिओ काढ.
या. ए.
काय बेटा?
कसं पिऊन झोपलंय माणूस बघा.
हम्म.
हे असं बेवडे माणसाने घर बरबाद नाही होत. असं दारू पिऊन सेम पडणार, लोकांच्या बायका नाव घेणार.
हम्म. ए, व्हिडिओ व्हिडिओ काढू नको रे.
दुसरी बायको मला पसंत आली आहे.
नाटक करू नको, नाही तर दुसरं लग्न करेन मी.
हम्म?
व्हिडिओ काढू नको प्रिया.
इथे पोरगी आजारी माझी, झोपली होती आणि आवाज ऐकून सनी आली बाहेर. आणि हा तर
तुझ्या आईचा खो तुझ्या हरामी झाली.
ज्यांच्या घर ज्यांच्या घरात असे बेवडे माणसं असेल ना, तो घर नरकच नरक राहणार आहे.
नाटक करू नको, समजली ना? हा. हा. नाटक करू नको. हम्म.
आणि
बंद कर व्हिडिओ.
बोल, चल झोपायला.
हे प्रिया, हे तिला बोलो, पप्पा बोलवलं बोल, बोलो तिला. अनन्या, बोला तुला. लवकर बोलो, नाही तर मी आत याल आणि मारून टाकल तिला. नाही येत ना ती, थांब, मीच जातो आत. या प्रिया,
काय कपडे चेंज कर, जेवून घ्या.
ये रे. हा
बोला बोला नाही ऐकत जा बिचारे.
हा
अरे लागलं मला जोरात लागला.
आरामखोर, हे बंद कर. हा गळ्या दाबू काय? हम्म? माझ्या बोलण्यावाली का नाही? हा, मारू काय हरामखोर?
बंद कर व्हिडिओ.
अ, अ, अ. या.
तो व्हिडिओ मारतोय, व्हिडिओ बंद करतो.
हम्म.
तू मला का सोडून आली बाहेर? तू पोरांचा, तू पोरांना लक्ष नाही देत बरोबर. ए तेरी जुल्फे, तेरी जुल्फे, तेरी जुल्फे, तेरी बडी बडी जुल्फे, कैसी है तू तेरी जुल्फे, म्हशी सारखी जुल्फे.
अरे गप्प बसा. पागल आहे काय? अरे बोल ना, तुम्ही बोलत का नाही? अरे
मी मला का बाहेर सोडून आली तू? तुझ्या आईचा खो. पाणी बंद कर,
माणसं ऐकू नाही बाहेर.
पाणी बंद कर.
घेऊन ते भांडे घरी बाहेर.
तेरी जुल्फे, तेरी जुल्फे, तेरी जुल्फे, I love you, I love you, तेरी जुल्फे,
पागल आहे का तुम्ही? सध्या फोन बाहेर, सर्व बाहेर ते केस बाहेर ऐकत जा. तू का व्हिडिओ काढतोस यांचे?
तेरी जुल्फे.
अरे बोल ना.
मी काय बोलू?
हे असं सगळं एक्सपिरियन्स असतं, असंच सगळं एक्सपिरियन्स असतं बेवड्या माणसांचं. तर मी दारू पिलो ना, नॉर्मल आहे मी. फक्त बेवडी माणसं असे नाटक करतात, हे एक्झाम्पल आहे बेवड्या माणसांसाठी. आणि स्टार्टिंगपासून एंडपर्यंत मी नाटक करत होतो. हे सगळे बेवडी माणसं असेच करतात. तर माझा ड्रामा कसा वाटला कमेंट करा आणि लाईक करा.
आणि ते मारलं ते कमेंट करा, लाईक करा,
हाय अरू. नाही नाही बेटा, पप्पा आहे ना, काय नाही. हे बघ, जिंग चिक जिंग चिक जिंग चिक.
कमेंट करा, लाईक करा.
काय नाही बेटा, नॉर्मल आहे पप्पा. इकडे आहे. मी ऍक्टिंग करत होतो.
कसली ऍक्टिंग करत होता?
इकडे मी एक्सपिरियन्स करत होतो की बेवड्या माणसांसाठी.
दोन मला पाठी मारलं ते एक्सपिरियन्स करू एक्सपिरियन्स मला बशी
त्याला पण माहीत होतं, सगळ्यांनी बघितलंय खाली, वॉचमॅनना पण माहीत आहे मी ड्रामा करत होतो.
वॉचमॅन पण माहिती आहे कोणा.
ए वॉचमॅननी वॉचमॅनला पण माहीत आहे.
चला मला ऐकवा, वॉचमॅन मला माहिती का नाही ऐकवा मला.
हा चल चल, असाच ड्रामा घे, हेच घे शूट आणि खाली चल.
चला
चल
चला.
चल, पकडलं आधी तुझ्याकडे सोड आणि खाली चल.
जा.
सगळे माणसं पब्लिक तो बघत, सगळे पब्लिक.
चल ना मग असं चल, ये ये कमान ये.
हा तो मॅनेजर काय वॉचमॅन लोकांचा सगळे बघत होते माहिती.
ड्रामा करत होतो प्रिया. मी काय तुला बेवडा वाटलो? मी फक्त बेवड्या लोकांचा ड्रामा करत होतो.
असा ड्रामा सगळे बघत होते वॉचमॅन वॉचमॅन सगळे
हां हां चल ना, वॉचमॅनकडनं आपण सबूत घेऊ. चल ये, आपण वॉचमॅनकडनं सबूत घेऊ. वॉचमॅन ना
सगळे बघत होते. पूर्ण खाली पेंट डाग लागले, घाण लागलाय पूर्ण.
कुठं लागलंय इथं बघू आपण. ये,
असंच पडलं होतं खाली. वॉचमॅन बोलतो हा कब से गिरा है आके, आधा घंटा हो गया, मैं बाथरूम गया था.
असंच पडलेलं.
बचपन बाबा साईड घेऊ.
फोन तिथं पडलं होतं, माणूस तिथं. हां आम्हाला समोर आहे की
हं.
ड्रामा में मजा आया? हाँ, ये देख, तेरी भाभी सच मान ली थी.
ये नाटक नाटक कर रहे थे ना?
हाँ.
यही बोले कभी ऐसा करते नहीं है. डर गए, कितना इज्जत जाता है मालूम इससे.
अच्छा, मेरे को एक बात बता, मैं आया तभी क्या बोला?
हम्म.
भाभी को नीचे बुला और मैं मोबाइल इधर फेंका, फेंका ना, और इधर बैठा, ड्रामा किया.
हाँ. बरोबर बरोबर.
उसको लगा मैं सही में दारू पी के आ गया.
डर जाता है ना सर,
नहीं, ठीक है, फिर भी जैसे कि भाभी जो बोल रही सही है.
हाँ, लेकिन मेरा
जैसे कि आप लोग रेपुटेशन
है ना?
एक्सपीरियंस नहीं नहीं नहीं, मेरी एक बात बता, ये बेवड़े लोग के लिए सही है कि नहीं है कि जिनके आदमी लोग आके दारू पी के गिरते पड़ते हैं, वो सही एक्सपीरियंस था?
खराब होता है. हाँ, बरोबर. बरोबर.
मैं देखो क्या बोला, भाभी को बोला मैं ड्रामा करता हूँ, बोला कि नहीं बोला था?
बरोबर, हाँ.
हाँ, तो ये एक्सपीरियंस सही था क्योंकि ये सब यूट्यूब पे जाएगा, तो इसीलिए ये सब सही था ना?
अभी कैसा है, कोई देखता है ना.
हाँ, बरोबर था.
ड्रामा किया नहीं किया?
हाँ,
परफेक्ट एक्टिंग किया.
अभी आपने ड्रामा किया है, किसको क्या मालूम ड्रामा कर रहे हो क्या?
हाँ, तो वो दुनिया से मेरे को कोई मतलब नहीं है, मैं एक्टर है, मेरे को दुनिया से क्या मतलब है?
कल को कोई बोलेगा देखो
दुनिया को जो समझना है समझने दो.
अभी इतना साल हुआ कभी ऐसा नहीं किया, इतना साल से ऐसा नहीं हुआ, मेरे को डर गए मैं
चलो अभी निकलते अपन.
नहीं, ये
ऐसा अचानक में ये सब कैसा हो गया
<laughs>
बोले अभी देखो थोड़ा ड्रामा करता हूँ.
मैं इसको पहले ही बोला थोड़ा सा ड्रामा करते मजा आएगा, नीचे आने दे.
इसलिए.
लिफ्ट तक हम लोग वो कैम ये कैमरा भी चेक होएगा ना तो पता चलेगा.
वहाँ खड़े थे, जब आप नीचे आए फिर
हाँ
जब तक लिफ्ट में था ना, जैसे ही लिफ्ट दूसरे माले पे आया, एक माले पे, वैसे ही इधर गिर गया मैं <laughs> सब फेंक के.
जाके वहाँ गए.
बोलतायत मला, इथं उभा होतो पहिला, मला ते तुम्ही आळस गेले, असं करू नका बाबा, धन्य आहे बाबा.
चल, thank you.
Okay.
चलो.
खुला है, खुला है.
एक्सपीरियंस था बेवड़े लोग के लिए,
ठीक है, लेकिन फिर भी ना जैसे ये पब्लिक पब्लिक में मतलब जैसे हम हम लोग सोच रहे हैं मजाक है ना,
अच्छा था. हाँ,
हाँ, पब्लिक नहीं सोचती
लेकिन
पब्लिक का छोड़ना, अपन एक्टर एक्टर है. अभी इधर भी पड़ा, ये अपना ही घर का है, डोंट वरी.
हाँ.
अपने को बघा, मी बोललेलो ना मी मस्करी करतोय. I knew it.
अशी मस्करी.
तिला वाटलं मी बेवडा आहे, मी खरंच दारू पिलोय आणि खरंच मस्करी करतोय.
अरे मग किती जण तुला बघितलं, असं नाही करायचं असं.
बघू दे ना किती जणांनी, मी ऍक्टर आहे.
पोरं पण घाबरले माहिती.
मी हा पोरांनी मग रिअल ऍक्टरची रिअल ऍक्टरची ओळखच ती असते.
एक तर तिला बरं नव्हतं आणि ते मला बोला आम्ही ऍक्टिंग करतोय, मी पण ऍक्टिंग कर.
कशाला तुला बोलू मी, कशाला तुला बोलू मी? काय आरू, नमस्कार, मी हा बेवड्या माणसांवर एक्सपिरियन्स करत होतो आणि माझा इंटेन्शन माझ्या फॅमिलीला दुखवायचा नव्हताच, स्टार्टिंगपासून नव्हता. वॉचमॅनला मी सांगितलेलं की तिला खाली बोलवा, आपण थोडा ड्रामा करूया मस्त. मी ॲक्टर आहे त्यामुळं नो डाऊट. तर मी हिथं पण घरामध्ये थोडं नाचून दाखवत होतो, है ना आरो, है ना? तू पण बोलीस ना पप्पा ॲक्टिंग करतात. तू मला सांग, तू बोलली ना मम्माला, सांग त्यांना, बोल माझे पप्पा ॲक्टिंग करत होते.
माझे पप्पा ऍक्टिंग करत होते.
हां, मग माझे पप्पा ॲक्टिंग करत होते. माझे पप्पा ॲक्टर आहेत ना, बोल जोरात बोल, माझे पप्पा ॲक्टर आहे ना?
नाही दादा.
माझे पप्पा एकट्याला
हां, मग पप्पा ॲक्टिंग करत होते, है ना? पप्पा चांगले आहेत का वाईट आहे मामा?
चांगले.
चांगले आहे. पप्पी दे, I love you. इकडे मामा, माझ्या या पोरीला ताप आहे, खूप ताप आहे.
तिला होतं ताप पहिला चार पाच दिवस.
हम्म. हिला पण लय आजारी होती, ॲडमिट होती. आता माझ्या मम्माला, हिला पण ताप आहे. काय आम्हाला नजर लागले, आम्हाला काय नजर लागले माहीत नाही, देवाला माहीत आहे आम्हाला काय नजर लागले.
आता हिला काय माहिती काय झालं.
नाही बोल. जय हिंद, जय हिंद, जय महाराष्ट्र.
जय हिंद, जय महाराष्ट्र.